नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, याच्या अगोदरचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल की वाना मासेमारीचा ब्लॉग केला होता. तर तो मी ब्लॉग काही ठरवून केला नव्हता, कारण की मी चाललोय ते म्हणजे दिवेआगरला, दिवेआगर आणि त्याच्या पुढे भरटखोल. तर 4-5 दिवस ठरवला की कुठेतरी एकटाच ट्रॅव्हल करतो आणि तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येतो. तर मुरुडवरनं निघालो आणि इकडे आगरदांडा एक म्हणून गाव आहे, तिथं वाना मासेमारी करत होते, तर त्याचा काल व्हिडिओ शूट केला. आणि आता मी चाललोय ते म्हणजे लगेच तो ब्लॉग एंड करून चाललोय ते म्हणजे दिवेआगरला. तर आपली बोट आहे शेवटची 6:30-7 वाजताची जंगल जेटी. आणि आता एकटाच, सोबत आपला काला घोडा, आणि निघालोय ते म्हणजे कुठल्या तरी एका ॲडव्हेंचरवर. हा ब्लॉग असणार आहे छोटासा असणार आहे. या ब्लॉगमध्ये मी फक्त दाखवीन की मी कोणाकडे चाललोय आणि पुढच्या व्हिडिओचा प्लॅन काय आहे. सो चला, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पुढचे पूर्ण बघा, तुम्हाला काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग बघायला भेटणार आहे नक्की. बुलेट घेऊन आपण निघालोय ते म्हणजे आपण दिवेआगरला. चला, आता तुम्हाला जंगल जेटीचा प्रवास दाखवतो. आणि हो मित्रांनो, कोस्टल राईड जी करतात ना, त्या कोस्टल राईडची सुरुवात इकडनंच होते, पण आपण कोस्टल राईड नाही करत, पण त्याच रस्त्यावरून आता आपण जाणार आहोत. आगरदांडाच्या पुढे आहे तो म्हणजे दिवेआगर, पण तिकडे जाण्यासाठी आपल्याला जंगल जेटीचा वापर करून जायला लागेल. आणि हा नजारा बघा मित्रांनो, वारा जास्त आहे त्याच्यामुळे थोडा तुम्हाला साऊंड क्वालिटी खराब येत असेल, त्याच्याबद्दल सॉरी, काय करू शकत नाही. हा बघा, तर चला आता पुढचं लोकेशन तुम्हाला दाखवतो की जंगल जेटीचा प्रवास कसा असतो आणि जंगल जेटीमध्ये तिकीट किती असते, जर तुम्ही बाईक घेऊन जाता तर बाईकचे किती पैसे लागतात, ते पण मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो या ब्लॉगमध्ये. ती बघा जंगल जेटी आली, ही बघा. चला, आपल्याला त्याच बोटीत बसून जायचं आहे दिवेआगरला. Let's go. आणि मित्रांनो, बरेच दिवस झाले मी कुठे एकट्याने ट्रॅव्हलिंग केली नाही. सो आता 3-4 दिवस मस्तपैकी एकटा ट्रॅव्हल करतोय मस्तपैकी. चला, माझ्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा. बुलेट घेऊन निघालो ते म्हणजे आता पुढच्या प्रवासासाठी. सो गोप्रो माउंट नाही केलाय, त्याच्यामुळे मोबाईल पकडून व्हिडिओ करायला जमत नाही बाईकवरचे, त्याच्यामुळे तुम्हाला बाईक शॉट जास्त दाखवले नाही. पण हा नजारा असा आहे ना मित्रांनो की तुम्हाला दाखवासा वाटला म्हणून दाखवतो. आणि ही बघा आपली जंगल जेटी येते इकडनं. याच बोटीमध्ये बसून आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. चला लवकर जाऊ आणि तिकीट काढू. आता डायरेक्ट तुम्हाला जेटीवर गेल्यानंतर भेटवतो. तर मित्रांनो, पोहोचलोय ते म्हणजे आता जेटीवर, आगरदांडा जेटीवर. आणि इकडेच लागणार आहे ती म्हणजे आता आपली जंगल जेटी बोट. त्याच्यामध्ये बसून आपण 20 ते 25 मिनिटाचा पुढचा प्रवास करणार आहोत. आणि ही बघा मित्रांनो, ही जेटी. इकडे काही मासेमार आहेत, ते पाक मासेमारी करताना दिसत आहेत. इकडे कोली लोकांच्या बोटी दिसत आहेत.
या बाजूला मित्रांनो कोस्टल राईडचा पूर्ण मॅप लावलेला आहे. हे बघा, आपण आता इकडनं निघालो होतो कोरलई, कोरलई, काशीद, नागाव, नादगाव, दिघी आणि आपल्याला आता इकडनं जायचं आहे. बघा, मुरुडवरनं दिघीला आणि दिघीवरनं इकडे यायचं आपल्याला दिवेआगर. मित्रांनो, ही बघा आपली जंगल जेटी बोट आहे ना, ती आलेली आहे. ती आता इकडे लागेल. आणि या बोटीचं टायमिंग म्हणायचं झालं ना तर सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 12 तास हिची सर्व्हिस आहे आणि रात्री पण आहे. तर ऑनलाईन पण तुम्ही चेक करू शकता. दर अर्ध्या अर्ध्या तासाने ही बोट येत असते इकडे. असल्या दोन बोटी आहेत, एक बोट इकडे आली ना की दुसरी बोट तिकडे जाते. चला, आता जंगल जेटीचा प्रवास तुम्हाला दाखवतो मित्रांनो. काहीतरी नवीन बघायला भेटत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या जंगल जेटीमध्ये ना भरपूर माणसं राहतात. ही बघा, लागली मित्रांनो आपली जंगल जेटी बोट. आता याच्यातनं कार आणि बाईक उतरतील. नंतर सगळे उतरले ना की त्याच्यानंतर आपली बाईक पण आतमध्ये टाकू आणि तुम्हाला आतमधनं बोट दाखवतो. तर मित्रांनो, आता बोटीमध्ये बसलोय. आता तुम्हाला वरून बोटीचा नजारा दाखवतोय जरा. ही बघा जंगल जेटी आणि समोरचा स्पेस बघू शकता तुम्ही. तिथे तुम्ही कार पार्क करू शकता, मोठा टेम्पो. आणि हे बघा आपली बाईक लागली इकडे. आता अर्धा तास ही बोट इकडे थांबेल. अर्ध्या तासात जेवढी पब्लिक येईल तेवढी येईल आणि त्याच्यानंतर ही बोट जाईल ते म्हणजे तिकडे दिघीला. आणि दिघीवरून आपल्याला परत बाईकवर प्रवास करायचा आहे तो म्हणजे दिवेआगरला. हे बघा, एवढा स्पेस आहे या बाजूला. बोटीमध्ये 100पेक्षा जास्त लोक बसू शकतात. हे बघा. आणि मित्रांनो, या जंगल जेटीचा जो प्रवास आहे ना तो मनाला शांतता देणारा आणि न थकवणारा आहे. तर चला, आता भेटू डायरेक्ट आपण बोट स्टार्ट झाल्यानंतर. पब्लिक येते की नाही ते मी तुम्हाला दाखवतो आणि तिकीट किती आहे ना ते पण सांगतो. आणि या जंगल जेटीचं टायमिंग आहे ना तो मित्रांनो स्क्रीनवर दिलेला आहे. बघा, सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत दिघी येथून आणि आगरदांडा येथून. हा आगरदांडा आहे आणि आपण जिकडे पोहोचणार आहोत ती दिघी आहे. तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही सर्व टायमिंग वाचू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. बाईकसोबत माझा पण तिकीट आहे तो म्हणजे हा बघा 50 रुपये आणि शासन कर 5 रुपये, टोटल 55 रुपये एका माणसाचा आणि एका बाईकचा. चला, पब्लिक पण हळूहळू येत चालली, टाइम पण होत चाललाय बोट सुटायचा.
तर मित्रांनो, आपली बोट सुटलेली आहे आणि वारा एवढा आहे ना की विचारू नका, जबरदस्त एकदम वारा आहे. एवढा वारा आहे तरी बोटीला काही फरक पडत नाही, कारण की बोट एकदम लोखंडी आहे, रफ अँड टफ. तरी सुद्धा खाली पाणी उडताना दिसत असेल तुम्हाला, हे बघा. आणि समोरचा नजारा बघा मित्रांनो काय आहे. हो हो. आणि मित्रांनो, बोटीच्या पुढच्या बाजूला बसलोय तर बोट जबरदस्त हलते, असं वाटतं डोलीला जाईल. हो देखा, एकदम जबरदस्त. आपण होतो मगाशी बोटीच्या वरच्या बाजूला, आता आपल्याला खालच्या बाजूला बोलवलंय. त्याचं कारण ते म्हणजे वारा जास्त असल्यामुळे बोट हलते आणि त्याच्यामुळे टू व्हीलर्स आहेत ना ते पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे प्रत्येक टू व्हीलरच्या मालकाला खाली बोलवलं आणि प्रत्येकाचे टू व्हीलर प्रत्येकाने सांभाळावे असं सांगितलंय त्यांनी. ते का पाणी बघा किती उडते, एकदम जबरदस्त. आपली जंगल जेटी पोचली ते म्हणजे आपल्या लोकेशनवर आहे बघा. 15 ते 20 मिनिटाचा टाइम लागला आपल्याला, वारा होता म्हणून, नाहीतर अजून लवकर आली असती. चला आता वरती गेल्यानंतर भेटू. तर चला मित्रांनो, दिघीवरनं आता आपल्याला अर्धा ते पाऊण तासाचा प्रवास पूर्ण करायचा आहे, तो म्हणजे बाईकवर दिवेआगरपर्यंत. तर आपला मित्र आहे ज्ञानदीप म्हणून दिवेआगरचा, तो आपल्याला न्यायला जेटीपर्यंत आला होता. चला, आणि इकडचे रस्ते बोलायचे झाले ना तर एकदम जबरदस्त आहेत, खतरनाक, म्हणजे अजिबात ट्रॅफिक नाही, काय नाही. आणि हा बघा आपले मित्र पुढे चालतायत. ज्ञानदेव, चला, आता डायरेक्ट घरी गेल्यानंतर भेटू आपण. बाईकवर लवकर लवकर जाऊया, चला. तर मित्रांनो, आपण पोचलो इथे म्हणजे दिवेआगरला आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे आपला मित्र. नाव सांग तुझा.
ज्ञानदीप.
ज्ञानदीप चौगले. तर आमचा उद्याचा काय प्लॅन आहे ना, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्येच समजेल. आणि आता आलो ते म्हणजे आम्ही ज्ञानदीपच्या घरी. तर आता ज्ञानदीपचा तुम्हाला घर दाखवतो. सुंदर असं घर आहे, लाल मातीच्या विटांचं आहे. बघा इकडे या बाजूला. आज आपण स्टेला इथेच थांबणार आहोत आणि उद्या सकाळी आपण जाणार आहोत ते म्हणजे फिशिंगला. कोणती फिशिंग आहे ना, ती तुम्ही उद्याच्याच व्हिडिओमध्ये बघा. तर चला, आता या व्हिडिओचा एंड इकडेच करतो. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आपल्या प्रवासाचा, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायच्या अगोदर आपला पुढचा व्लॉग नक्की बघा. चला तर टेक केअर, बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. टाटा.